आमचा जल्लोष अतिशय नगर जिल्ह्यामध्ये, आपल्या उत्तर नगरमध्ये शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये कालपासून त्यांचा उद्धव साहेबांचा दौरा चालू आहे आणि आज कोपरगाव, संगमनेर, अकोला येथे हा त्यांचा दौरा आयोजित केलेला आहे आणि हा दौरा शिवसंवाद मेळावा म्हणून आयोजित केलेला आहे. या, यामध्ये काही जाहीर सभा नाही, कारण जवळजवळ तीन ठिकाणी आज त्यांच्या संवाद मेळावे होणार आहेत आणि प्रत्येक मेळाव्याला उत्स्फूर्तपणे लोकांचा पाठिंबा मिळत आहे. अशी परिस्थिती आज या शिर्डी लो-, लोकसभा मतदारसंघामध्ये आहे आणि त्याच्यामुळे इथे जर लोकसभेचा आमचा उमेदवार आपला आहे तो शंभर टक्के निवडून येणार अशी परिस्थिती आज या मतदारसंघामध्ये आहे. तिकडं समोर कोणीही जरी उभं राहिले त्या, त्याचा अक्षरशः लो-, लोक त्याला गाडल्याशिवाय राहणार नाही अशी परिस्थिती या मतदारसंघामध्ये आहे. कारण जो, जो गद्दार निवड आप-, आपल्यातून निवडून आणला होता आपण, तो शिंदे गटामध्ये गेला, परंतु लोकांच्या मध्ये इतका संताप आहे, लोक त्याला अजिबात मतदान करणार नाही आणि त्याला शंभर टक्के पाडल्याशिवाय राहणार नाही. ही काळ्या दगडावरची रेघ आहे.
किती वाजता या ठिकाणी साहेब येतील?
साहेब जवळ साडे अकरा ते पावणे बाराच्या दरम्यान इथे कार्यक्रम सुरू होणार आहे आणि त्यानंतर अकोल्यात कार्यक्रम दीड वाजता कार्यक्रम होणार आहे आणि तेवढा झाल्यानंतर ते शिर्डी विमानतळावर त्यांचं प्रयाण होणार आहे आणि ते मुंबईला जाणार आहेत.